Welcome back to my YouTube channel. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आपण प्लॅसेंटा प्रिव्हिया, त्याच्यामध्ये बघितलं प्लॅसेंटा प्रिव्हियाचे कारणे आणि नेक्स्ट बघितलं प्लॅसेंटा प्रिव्हियाचे चिन्ह आणि लक्षणे. आता बघणार आहे आपण प्लॅसेंटा प्रिव्हियाचे प्रकार, टाईप्स. प्लॅसेंटा प्रिव्हिया, प्लॅसेंटा प्रिव्हियाचे काउजेस, कारणे, त्याच्यामध्ये 5 पॉईंट पडतात. आणि नेक्स्ट बमध्ये प्लॅसेंटा प्रिव्हियाचे चिन्ह आणि लक्षणे. आणि प्लॅसेंटा प्रिव्हियाचे चिन्ह लक्षणे काय बघितले होते आपण? आता दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये सुरुवातीस अनपेक्षित चमकदार लाल रक्तस्राव होतो. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या तिमाहीमध्ये लाल रक्तस्राव, अनपेक्षित, अपेक्षा नसलेलीही चमकदार रक्तस्राव होतो. नेक्स्ट पॉईंट होता, गर्भधारणादरम्यान रक्तस्राव होण्याच्या इतर काही कारणाप्रमाणे प्लॅसेंटा प्रिव्हियामध्ये लक्षणीय वेदना होत नाहीत आणि काही प्रमाणात होतात. 20 आठवड्यानंतर रक्तस्राव, गर्भधारणाच्या 20व्या आठवड्यानंतर रक्तस्राव हा होतो, परंतु तो कधीकधी होऊ शकतो, कधीही होऊ शकतो. नंतर गर्भधारणादरम्यान वजायना मार्गातून रक्तस्राव होत असल्याने कोणत्याही महिलेला त्वरित मदत घेणे महत्त्वाचे असते, कारण प्लॅसेंटा प्रिव्हियामुळे आणि बाळाला दोघांना, आई आणि बाळाला दोघांनाही गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. नेक्स्ट पॉईंट आहे प्लॅसेंटा प्रिव्हियाचे प्रकार. आता पूर्ण प्लॅसेंटा प्रिव्हिया म्हणजेच काय, तर पूर्ण प्लॅसेंटा प्रिव्हिया म्हणजे गर्भाशय ग्रीवाला व्याप्ती. पूर्ण प्लॅसेंटा जो असतो, पूर्ण प्लॅसेंटा तो गर्भाशय ग्रीवाला व्याप्ती. सुरक्षित प्रसूतीसाठी अनेकदा सिझेरियन विभागाची आवश्यकता असते. प्लॅसेंटा प्रिव्हियामध्ये हा प्रकार डिलिव्हरी पद्धत ठरवण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. आता पूर्ण प्लॅसेंटा काय करते, तर डिलिव्हरी पद्धत ठरवण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. सेकंड आहे आंशिक प्लॅसेंटा प्रिव्हिया. आता आंशिक प्लॅसेंटा म्हणजे पूर्ण प्लॅसेंटा प्रिव्हियापेक्षा कमी गुंतागुंतीचा धोका दर्शवितो. आता या पूर्ण प्लॅसेंटा पेक्षा आंशिक प्लॅसेंटा हा कमी गुंतागुंतीचा धोका दर्शवतो. हा प्रकार सुरक्षित गर्भधारणेसाठी आरोग्यसेवा निर्णयाचे मार्गदर्शन करते. आता आंशिक प्लॅसेंटा काय करते, तर सुरक्षित गर्भधारणेसाठी आरोग्यसेवेचे निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करते.
त्याच्यामधला तिसरा पॉईंट आहे प्लॅसेंटा प्रिव्हियाच्या प्रकारामधला सीमांत प्लॅसेंटा प्रिव्हिया. आता सीमांत म्हणजे प्लॅसेंटाची किनार, प्लॅसेंटाची जी किनार असते परंतु ती पूर्णपणे झाकत नाही, हा प्लॅसेंटा प्रिव्हिया गंभीर आहे. प्लॅसेंटाची किनार पूर्णपणे झाकत नाही म्हणून हा प्लॅसेंटा प्रिव्हिया गंभीर आहे. नेक्स्ट आहे प्लॅसेंटा प्रिव्हियाचे निदान, diagnosis. प्लॅसेंटा प्रिव्हियाचे निदान करताना सामान्य वैद्यकीय ऐतिहासिक, शारीरिक तपासणी, इमेजिंग अभ्यास यांचा समावेश होतो. आता प्लॅसेंटा प्रिव्हियाचे निदान कशाने ठरते? तर प्लॅसेंटा प्रिव्हियाचे निदान करताना सामान्य वैद्यकीय इतिहास म्हणजे इतिहास, शारीरिक तपासणी, हिस्ट्री कलेक्शन, शारीरिक तपासणी आणि इमेजिंग यांचा अभ्यास समावेश होतो. पहिला आहे अल्ट्रासाऊंड. अधिक तपशील, हिस्ट्रीमध्ये अधिक तपशील पाहण्यासाठी हे तंत्र गर्भाशयाच्या संबंधात प्लॅसेंटाची स्थिती पाहण्यासाठी आणि प्लॅसेंटा प्रिव्हियाची उपस्थिती निश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आता अल्ट्रासाऊंड कशासाठी? तर अधिक तपशील पाहण्यासाठी, जास्त माहिती करण्यासाठी गर्भाशयाच्या संबंधात प्लॅसेंटाची स्थिती म्हणजे तो कुठं आहे आणि प्लॅसेंटा प्रिव्हियाची उपस्थिती आहे का नाही हे निश्चित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरते अल्ट्रासाऊंड. ट्रान्सवैजायनल अल्ट्रासाऊंड म्हणजे ट्रान्सवैजायनल अल्ट्रासाऊंड म्हणजे काही प्रकारामध्ये अधिक अधिक डिटेल्समध्ये तपशील करण्यासाठी, म्हणजे जास्त डिटेल्समध्ये माहिती करून घेण्यासाठी वैजायनल एजेशन करतात, म्हणजे आतून अल्ट्रासाऊंड सोनोग्राफी करतात. विशेषतः गर्भधारणेच्या सुरक्षित सुरुवातीच्या काळात म्हणजे ट्रान्सवजायनल अल्ट्रासाऊंड केले जाते. अल्ट्रासाऊंड वैजायनल कधी केले जाते? तर ट्रान्सवजायनल सुरुवातीच्या म्हणजे विशेषतः गर्भधारणेच्या सुरुवातीच्या काळात ट्रान्सवजायनल अल्ट्रासाऊंड केले जाते. तिसरा पॉईंट आहे MRI. आता चुंबकीय अनुवाद इमेजिंग विशिष्ट परिस्थितीमध्ये प्लॅसेंटा स्थानाबद्दल अतिरिक्त माहिती प्रदान पक्षण करण्यासाठी MRI केले जातात. काही प्रकरणामध्ये MRI हा केले जात नाही. सहसा डॉक्टर नाहीच सांगतात. ट्रान्सवजायनल अल्ट्रासाऊंड आणि अल्ट्रासोनोग्राफी एवढंच त्याच्यामध्ये होत असतं आणि NT scan. नंतर प्लॅसेंटा प्रिव्हियावर ट्रीटमेंट काय? तर प्लॅसेंटा प्रिव्हियावर ट्रीटमेंट म्हणजेच उपचार. प्लॅसेंटा प्रिव्हियाचा उपचार हा त्याच्या स्थितीवर, तीव्रतेवर आणि गर्भधारणाच्या टप्प्यावर अवलंबून असतो. प्लॅसेंटा प्रिव्हियाचा उपचार कशावर अवलंबून असतो? तर त्याच्या स्थितीवर आणि तीव्रतेवर, गर्भधारणाच्या टप्प्यावर अवलंबून असतो. त्याच्यामधला पहिला टेस्ट काय? Bed rest activity.
रिट्रॅक्शन, विषयांच्या वर विश्रांती आणि क्रियाकलाप प्रतिबंधक. सो प्लासेंटा प्रिव्हिया प्रकारात एकतस्थ होण्यासाठी धोका कमी करण्यासाठी शारीरिक क्रिया कमी प्रमाणात करणे आणि बेड रेस्ट करण्यास सांगितले जाते. तर प्लासेंटा प्रिव्हियावर उपचार काय? तर बेड रेस्ट, जास्त प्रमाणात बेड रेस्ट ॲक्टिव्हिटी ही यांच्यावर विशेष लक्ष दिले जाते. नेक्स्ट पॉईंट आहे आपला रुग्णालयात दाखल करणे. पेशंटला रुग्णालयात दाखल करणे. जर स्थिती अधिक गंभीर स्वरूपात असेल किंवा खूप रक्तस्राव होत असेल तर आई आणि बालकाचे बारकाईने निरीक्षण करण्यासाठी रुग्णालयात दाखल करणे खूप आवश्यक आहे. जर परिस्थिती जास्त गंभीर असेल किंवा खूप जास्त रक्तस्राव होत असेल, आई आणि बालकाचे बारकाईने निरीक्षण करण्यासाठी रुग्णालयात दाखल करणे हे खूप आवश्यक असते. नेक्स्ट पॉईंट आहे ब्लड ट्रान्समिशन, रक्तसंक्रमण. जास्त रक्तस्राव होत असेल तर रक्त कमी होण्यासाठी, सॉरी, रक्त कमी होण्याची शक्यता असते आणि जास्त रक्तस्राव होत असेल तर रक्त कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे रक्ताचे पुरेसे प्रमाण राखण्यासाठी ब्लड ट्रान्सफ्युशनची आवश्यकता असू शकते. आता C section, caesarean section. Caesarean विभाग अनेक प्रकरणामध्ये प्रसूतीदरम्यान मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होतो. आता सिझेरियनच्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होण्याचा धोका ठरवण्यासाठी सी सेक्शनची शिफारस केली जाते. रक्तस्राव टाळण्यासाठी सी सेक्शन म्हणजे सिझेरियन सी सेक्शन केले जाते. स्टिरॉइड इंजेक्शन. आता स्टिरॉइड इंजेक्शन चौथा पॉईंट आपला. जर बाळाला गुंतागुंतीमुळे वेळेच्या आधी प्रसूती करण्यासाठी असेल, जर बाळाला गुंतागुंत असेल, त्यामुळे वेळेच्या आधी जर आपल्याला डिलिव्हरी करायचं असेल तर फुफ्फुसाचा विकास वाढण्यासाठी, हार्ट रेट वाढवण्यासाठी स्टिरॉइड इंजेक्शन दिले जाऊ शकतात. तर त्याच्यावर प्रिव्हेन्शन काय? तर उपचार झाल्यानंतर प्लॅसेंटा प्रिव्हियावर प्रिव्हेन्शन, प्रतिबंध. Early regular prevention. Early regular prevention म्हणजे लवकर आणि नियमित प्रसवपूर्व काळजी. आई आणि विकसनशील बाळाच्या आरोग्यावर लक्ष देण्यासाठी लवकर आणि सातत्यपूर्ण प्रसवपूर्व काळजी द्यावी. प्रसूतीच्या पूर्वच म्हणजेच काळजी. आई आणि विकसनशील बाळाच्या आरोग्यावर लक्ष देण्यासाठी लवकर आणि सातत्यपूर्ण प्रसवपूर्व काळजी घेतली जाते. आरोग्यपूर्ण जीवनशैलीची निवड. संतुलित आहार. आईला संतुलित आहार घेण्यास सांगावे. व्यायाम आणि योग्य प्रसूतीपूर्व जीवनसत्व, निरोगी जीवनशैली राखणे.
तिला चांगला आहार घेणे, व्यायाम करणे, व्यायाम आणि योग्य प्रसूतीपूर्व जीवनसत्वाचा आहार, निरोगी जीवनशैली ठेवणे असे प्रिव्हेन्शन प्रसूतीपूर्व केले जाते. नेक्स्ट आहे कॉम्प्लिकेशन. प्लॅसेंटा प्रिव्हियाचे कॉम्प्लिकेशन काय? तर वजायनल ब्लिडिंग. सर्वात सामान्य कॉम्प्लिकेशन म्हणजेच जास्त प्रमाणात रक्तस्राव जो गंभीर स्वरूप घेऊ शकतो. जास्त प्रमाणात रक्तस्राव, जास्त ब्लिडिंग झाल्यास ते रक्तस्राव गंभीर स्वरूप घेऊ शकते आणि आई आणि बाळाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. सामान्य ब्लिडिंग. सामान्य ब्लिडिंगमुळे अकाली जन्म. एकदा ब्लिडिंग चालू झाल्यास बाळाचा जन्म कधीही होऊ शकतो. आता सामान्य ब्लिडिंग चालू झाल्यास एकदा बाळाचा जन्म हा कधीही आणि कुठेही होऊ शकतो. त्यामुळे बाळाला आणि आईला आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. आता अकाली जन्म झाल्यास त्यामुळे बाळाला आणि आईला, आरोग्याच्या आईला, सॉरी, आईच्या आरोग्याला आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. प्रसवोत्तर रक्तस्राव. प्रसूतीनंतरही जास्त रक्तस्राव ही एक संभाव्य गुंतागुंत आहे, ज्यासाठी वैद्यकीय लक्ष देण्यासाठी आवश्यकता असते. आता प्रसूतीनंतर संभाव्य गुंतागुंत ज्यासाठी वैद्यकीय लक्ष म्हणजे जे काही डॉक्टर वगैरे असतील, डॉक्टर, वैद्यकीय, त्यांनी प्रसूती झाल्यानंतर रक्तस्रावावर लक्ष देणे आवश्यक ठरते. नंतर आहे अशक्तपणा. वारंवार रक्तस्राव झाल्यामुळे अशक्तपणा निर्माण होतो. तडजोड रक्तप्रवाहामुळे गर्भाची वाढ बिघडते. तडजोड रक्त झाल्यामुळे गर्भाची वाढ ही बिघडते. अशा प्रकारे प्लॅसेंटा प्रिव्हियाचे कॉम्प्लिकेशन वरीलप्रमाणे दिसून येतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर तुम्हाला खरंच व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. असेच नवीन नवीन मराठी नोट्ससाठी अपडेटसाठी Bharati nursing class या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रिणी असतील त्यांना मराठी नोट्स हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.